नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. हा जो व्लॉग आहे ना तो आहे महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशीचा. तर त्यासाठी ना इथे मी काही बटाटे रताळे घेऊन आले होते उद्यासाठी. आणि सकाळी नवन्याच्या डब्याला दिली होती मी बटाट्याची चटणी आणि चपाती. पण म्हटलं दुपारी ना काहीतरी वेगळं बनवावं जेवायला. मला आणि नवन्याला ना भात फार आवडतो. तर इथे मी ना कुकरला भात लावला आहे आणि एका डब्यात आहे ना आळूची भाजी करायची आहे मला. तर आळूच्या भाजीसाठी मी आळू बारीक चिरून घेतली, त्यात घातलेले आहेत आपली चण्याची डाळ, शेंगदाणे आणि हिरवी मिरची. मी ना 2-3 दिवसापूर्वी आळूच्या वड्या केल्या होत्या. मला घरून पानं दिली होती सासूबाईंनी, त्यांनी कुठून तरी आणली होती. तर मला आळूच्या वड्यांना खूप खायची इच्छा होत होती, त्यांनी ते दिलं होतं पाठवून. तर मी काही आळूच्या वड्या केल्या आणि पानं अगदी छोटी छोटी होती, तर त्यातली अगदी छोटी छोटी पानं असतात ना, ती मी बाजूला भाजीसाठी काढून ठेवली होती. आणि यांना ह्या गोष्टी आहेत ना अशा फारशा आवडत नाही, पण मला आवडतात. मग शक्यतो मी अशा गोष्टी मग दुपारच्या करते, मी आणि नवन्याला खाता येईन अशा याने. आणि डाळ ना म्हणावी अशी व्यवस्थित शिजली नव्हती, अजून एखाद दुसरी शिट्टी झाली असती ना तर डाळीचा छान असा गाळा झाला असता आणि भाजी घट्ट झाली असती. तर मग मी इथे जे आपलं स्मॅशर असतं ना त्याने हे बारीक करत होते, पण म्हणावी अशी डाळ शिजली नव्हती, त्यामुळं ते काही बारीक होत नव्हतं व्यवस्थित. म्हणजे ठीक आहे, काही नाही, दोघीच खाणारे ॲडजस्ट होऊन जातं. आणि मी उद्यासाठी रताळे आणले, तर नवन्यासाठी ते 2 रताळे ना कुकरला मी उकडायला लावले होते. आणि हे भातासोबत लावले ना की हाच प्रॉब्लेम होतो, जरा जास्ती उघडले जातात, त्यामुळे एक जे रताळे ना ते जरा जास्ती शिजल्या गेलं होतं. म्हटलं ठीक आहे, ते काढून टाकता येईल. भाजी बनते तोपर्यंत नवन्याला काहीतरी खायला द्यावं. तिला आणि फारसं रताळे वगैरे आवडत नाही, पण यांना खूप आवडतात. तर मी यांच्यासाठी शक्यतो असे रताळे वगैरे आणते. त्यांना उकडलेले बटाटेही फार आवडतात. तर आमच्या घरात फक्त हे एकटेच आहेत जे रताळे आवडीने खातात. मग त्यांच्यासाठी मी जेव्हाही एकादस असेल किंवा असं काही असतं, जेव्हा मार्केटमध्ये रताळे येतील तेव्हा रताळे घेऊन येत असते आणि त्यांना उकडून देत असते. तर आज इथे नवन्यासाठी उकडलेत. मला माहिती आहे नवन्य यातलं थोडंही खाणार नाही, तरीही मी उकडले होते की चला खाल्लंच तर तेवढंच चांगलं आहे, कारण रताळे तसे हेल्दी असतात. आणि मी न खायचं कारण ना लहानपणी एकदा खाल्लं होतं, तर तेव्हा ना ते कडू लागलं होतं, तेव्हापासून ती माझी इच्छाच गेली आहे रताळे वगैरे खायची, मग मी नाही खात. आणि हो, भाजीला मला फक्त आता फोडणी घालायची, तर हिच्यात ना मी डाळ घातली, तर तुम्ही डाळ घालण्याऐवजी बेसन पीठही घालू शकता. जेव्हा आपण भाजीला फोडणी देऊत ना, त्यात पाणी घालून मिक्स करायचं आणि ते बेसन त्यात टाकून घ्यायचं, म्हणजे छान अशी घट्ट होते. डाळीला ऑप्शन आहे, पण मी मला असं वाटलं होतं की आज मी डाळ घालून करेल, पण सगळं उलटं झालं. डाळ काही व्यवस्थित <laughs> शिजली नाही, पण टेस्टमध्ये असा फारसा फरक पडला नव्हता. डाळ व्यवस्थित शिजली नाही म्हणून मी ना नंतर त्याच्यात थोडंसं बेसन घातलं होतं.
तेही निम्मी भाजी खाऊन झाल्यावर <laughs> घातलं, तर त्यामुळे ते काही मी यात दाखवलेलं नाही आहे. पण मी ही जे दोन रताळे आता सोलून घेतले आणि नवन्याला पहिले खायला देते, म्हणजे भाजीला फोडणी टाकेपर्यंत जर तिने खाल्लं तर ती खाऊन घेईल अशा याने. आणि भाजीला फोडणी टाकताना ना जास्ती काही करावं लागत नाही या आळूच्या भाजीला. असंच तुम्ही डाळ पालकही करू शकता. डाळ म्हणजे आळूच्या ऐवजी पालक घालायची आणि डाळ जी आपली चण्याची डाळ आहे ना ती घालून, तेही फार अप्रतिम होते. मला वरण आणि भात म्हणजे भातासोबत काहीही द्यात नवन्याला मला, आम्ही खूप छान खाऊ शकतो. त्यामुळे मी असे जे डाळ पालक किंवा आळूची भाजी अशा ज्या वेगळ्या गोष्टी असतात ना ज्या भातासोबत मस्त लागतात, त्या शक्यतो आम्ही दुपारच्या करतो आणि दोघेही खातो. कारण यांना अशा वेगळ्या भाज्या ट्राय करायला ना ते शक्यतो नाहीच म्हणतात. त्यांना आपलं जे नेहमीचं असतं तेच हवं असतं, तसं वेगळं काही खात नाही फारसं. तर मला इथे लसूण लागणार होता, तर मी लसूण छान असा सोलून घेतला. आणि हा गावरान लसूण असल्याने ना अगदी छोटा छोटा असतो आणि सोलायला फार वेळ लागतो. तर मी जेव्हा वाटायचं असते ना तेव्हा त्याचे पूर्ण साल काढत बसत नाही, पण फोडणी द्यायची असेल तर मात्र व्यवस्थित त्याचे साल हे जे आहेत ना ते काढावेच लागतात, मग काही ऑप्शन नसतं. पण खूप वेळ लागतो कारण अगदी गावरान लसूण आणि अगदी बारीक बारीक असतात त्याच्या पाकळ्या, त्यामुळे. तर फोडणी आपल्याला बेसिक द्यायची, म्हणजे फक्त आपल्याला याच्यात काय घालायचं आहे तर लसूण, मोहरी, जिरे आणि आपलं जे तिखट असतं लाल तिखट मसाला आपल्याला दुसरा कुठला हवा असेल ते एवढंच घालायचं असतं या भाजीत. खूप मस्त टेस्टी येते. तर तेल तापल्यावर मी याच्यात आहे ना मोहरी घालून घेतली आहे आणि मोहरी छान अशी तडतडल्यानंतर थोडंसं मी याच्यात आहे ना जिरं घालून घेणार आहे. मी फोडणी शक्यतो प्रत्येक गोष्टीला देताना जिरे आणि मोहरी हे घालूनच घेत असते, मला आवडतं प्रचंड. काही गोष्टींमध्ये जर नसेल घालत तर मग दोन्हीपैकी एक गोष्ट जी वापरतात ती घालते. त्यानंतर मी इथे लसूण घेतला आहे आणि हे लसूण आहे ना अगदी बारीक असल्यामुळे मी तो काही चिरून वगैरे घेतलेला नाही आहे. तुम्ही हवा असेल तर बारीक म्हणजे कुठूनही लसूण घालू शकता, पण मला हे लसूण असं मोठा आवडतो, ते जेव्हा दाताखाली होतो ना मस्त वाटतं. त्याच्यानंतर एक चमचा मी हिंग घालून घेतला, गॅस बंद करून घेतला आणि त्यानंतर याच्यात कांदा लसूण मसाला, लाल तिखट हे घालून घेतलं आणि त्यानंतर गॅस चालू केला. गॅस बंद केला कारण असे आपण जेव्हा कोरडे मसाले घालतो ना तेलात आणि गॅस खाली चालू असेल तर ते कधी कधी जळण्याची शक्यता असते, त्यामुळे मी गॅस बंद केला होता. मी सगळं व्यवस्थित मिक्स केल्यावर मी गॅस चालू केला आणि आपण जे आळू, त्याच्यानंतर त्यात शेंगदाणे आणि चणे आणि मिरची, जे चण्याची डाळ घालून जे उकडून घेतलं होतं ते यात घालून घेतलं. त्याला छान अशी फोडणी बसते मग आणि याला छानशी उकळी येऊन द्यायची. त्याचबरोबर मी याच्यात ना चिंचही टाकली होती उकडताना, ते मी सांगायची राहिली होती. कारण जेव्हा आळू ना खूप खाजरा असतो तर त्याला लिंबू, चिंच किंवा कोकम यातलं कुठलं तरी आंबट जी गोष्ट आहे ना ती टाकली तर तो खाजत नाही. यासाठी मी उकडतानाच याच्यात थोडीशी ना चिंच घातली होती. आणि त्यानंतर याच्यात आहे ना मी गूळ पावडर घालून घेतली. माझ्याकडं गूळ पावडर आहे तर तीच मी वापरते, ज्याला छान आंबट गोड तिखट असं चटपटीत लागतं. तर टेस्ट करून पाहिलं, छान ओके झालं होतं. उकळल्यावर मी माझं आणि नवन्याचं ताट बनवून घेतलं. तर आमच्या जेवणात ते आळूची भाजी, भात, पापड आणि गाजर. तर नवन्यालाही सेम मी तेच वाढते जे मी जेवायला घेते, फक्त तिला ते मी मिक्स करून देते, कारण तिला ते मिक्स करून घेता येत नाही, तेवढी ती मोठी नाही आहे. तर दोघींचंही ताट व्यवस्थित इथे रेडी आहे. त्यानंतर आम्ही जेवून घेतलं आणि त्यानंतर माझी तब्येतच खराब झाली होती. त्यानंतर मी काहीच शूट केलं नाही, हे डिरेक्ट रात्री मी शूट केलं. आमचं जेवण वगैरे झाल्यावर भांडी वगैरे घासून झाले, सगळं आवरून झालं होतं. आणि तब्येत खराब झाली म्हणजे मला सर्दी खोकला खूपच झाला होता. मग उद्याची तयारीही करायची होती. मग मी महाशिवरात्रीच्या दिवशी दुसरं काहीच करणार नव्हते. मी येताना चिप्स पण घेऊन आले, पण तेही फार असे आम्ही खाल्ले नाही, कारण खोकला होता आम्हाला त्यामुळे. उपासाच्या दिवशी मी फक्त खिचडी आणि शेंगदाण्याचं जी आमटी असते ना तेवढंच बनवलं होतं. आपलं तेलकट वगैरे नको जास्ती यामुळे. तर मग इथे मी उद्यासाठी साबुदाणा भिजत घालते. सकाळी यांना तरी द्यायचं नाही आहे, कारण यांच्या कंपनीत असतं. फक्त माझ्यासाठी नवन्यासाठी मग मी रात्रीच भिजत घातला साबुदाणा. त्यातलीही फार थोडी खिचडी केली होती. 2 टाईम आम्ही हाच साबुदाणा वापरला. एवढं कमी लागतो आम्हाला, म्हणजे उपासाच्या दिवशी नाही खाल्ल्या जात. आणि उपास जर नसेल तर आम्ही नाश्त्यालाच एवढा साबुदाणा खात असतो. उपासाच्या दिवशी का माहिती का जातच नाही उपासाच्या कुठल्याही गोष्टी खायला. तर इथे मी साबुदाणा धुवून घेतला, त्यात पाणी घालून घेतलं. मला थोडं पाणी कमी वाटत होतं, मग मी अजून थोडंसं पाणी त्यात ॲड केलं. आणि हो, मी ना संध्याकाळी दवाखान्यातही जाऊन आले मग, कारण मला प्रचंड खोकला येत होता आणि खोकल्याने खूप त्रास होतो. तर मग मी त्या ज्या गोळ्या औषध आहे ना तेही मला घ्यायचे होते. आणि सध्या आम्ही जेवण केल्यावर शतपावली करायला जातो, तर त्यासाठीही जायचं होतं. खोकल्यानेच खूप त्रास होतो. सर्दी एक वेळेस मी अंगावर काढू शकते, कारण मला ना आंबट खाल्ल्यापासून <laughs> राहवत नाही. त्यामुळे मग मी खरं तर दवाखान्यात गेले होते. तर इथे गोळ्या वगैरे घेतल्या आणि हे म्हणत होते चल फिरायला जायचं आहे ना, म्हटलं हो जाऊयात ना. गोळ्या घेतल्यात, थोडं बसू देत, औषधही घेतल्या, मग निघूयात आपण फिरायला. आणि मला असं गोळ्या औषधं घ्यायचं ना फार म्हणजे फार कंटाळा आहे. मला तर खरंच खूपच मी आजारी असेल किंवा एखादं दुखणं मला सहनच होत नसेल त्याच वेळेस मी <laughs> गोळ्या वगैरे घेते, नाहीतर मी कधीच गोळ्या घेत नाही. मी माझ्या म्हणजे मला गोळ्या सहनच होत नाही, मला उलटी आल्यासारखं होतं. तर यांना म्हटलं थोडं वेळ बसू देत, तर मी जरा वेळ बसले आणि माझ्या हाताची खूप आग होत होती, माहिती नाही का ते. तर असा होता आजचा माझा काहीसा दिवस. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.